नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे aluche bhaje. एकदम सोप्या पद्धतीने हे भजे कसे करायचे ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे अळूचे पाच ते सहा पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याची जी देठ आहे ते कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. जे मेन देठ आहे तेवढंच आपण सध्या कट करून घेतो आहोत. बघा, सगळ्या पानांचे देठ कट करून झाल्यावर आपण पानं जे आहेत ते या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि पानाला लागून जे देठ आहे अशा पद्धतीने ते कट करायचं आपल्याला. आणि संपूर्ण पानं पानांचे देठ कट करून झाल्यावर या प्रकारे पानं मधातून फोल्ड करून त्याची एक छान अशी पुंगळी बनवायची आहे. दोन ते तीन पानांची पुंगळी बनवायची आणि मग ते पानं चाकूनी या पद्धतीने गोलाकार बारीकमध्ये कट करायचे आहेत. बघा दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दोन वेळा संपूर्ण पानं आपल्याला कट करायचे आहेत. असे पानं कट केल्यामुळे जे भज्यांमधले जे पानं आहेत ते छान कुरकुरीत तळल्या जातात आणि खूप मोठं पान जर त्यामध्ये राहिलं तर ते छान कुरकुरीत भजे होत नाहीत, नरम पडतात. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला ते उभे उभे गोलाकार कट करून घ्यायचे आहेत. बघा, संपूर्ण पानं इथे कट आपले झाले आहेत. मी एका बाउलला ते काढून घेते आहेत. अशा पद्धतीने मस्त संपूर्ण पानं आपले कट झाले आहेत. त्यानंतर आपण दोन ते तीन कांदे यामध्ये कट करून घालायचे आहेत. ते सुद्धा आपल्याला पातळ स्लाईसमध्ये कांदे कट करायचे आहेत. बघा, इतक्या पातळ स्लाईस मी कांद्याच्या करून घेते आहे, जेणेकरून कांदासुद्धा पाणी सोडतो बेसनमध्ये, तर तो सुटायला नको, त्यामुळे आपण पातळ अशा स्लाईस करून घेतो आहोत. आणि तेलामध्ये हा भजा घातल्यावरती कांदा इझिली तळला जाईल इतक्या मी पातळ स्लायसेस करून घेतले, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने कांदा आपला चिरून झाल्यावरती तो सुद्धा बाउलला घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. साधारण दोन कांदे मी इथे स्लायसेस करून घातलेले आहेत. त्यानंतर मी इथे मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करून घातलेला आहे. दोन मोठे चमचाभर बेसन मी यामध्ये घालून घेते आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने बेसन मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळदीचा यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्येच घालणार आहोत तांदूळाचं पीठ. एक चमचाभर तांदूळाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे पाच ते सहा पानांना. आणि हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याआधी चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे बघा. आणि हे कोरडंच मिश्रण अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे तुम्हाला दाखवते, हातानेच मी हे मिश्रण मिक्स करणार आहे बघा. अगोदर ठेचा पूर्ण आपला मिश्रणामध्ये गेला पाहिजे म्हणून आपण चमच्याने फिरवून घेतला आहे. त्यानंतर पूर्ण बेसन आपल्याला हाताने पानांना आणि कांद्यांना या प्र पद्धतीने लावून घ्यायचं आहे बघा. मस्त आपलं जे कोरडं सारण आहे ते इथे रेडी झालं आहे. आता यामध्ये अगदी थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून त्याला अगदी थोडासा ओलसरपणा येईल. बघा, मी अगदी थोडं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि हे परत एकदा अशा पद्धतीने मिक्स करून घेते आहे. खूप पातळ आपल्याला हे भिजवायचं नाही आहे, अगदी आपला भजा तेलामध्ये अलगद सुटेल या पद्धतीने आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे. बघा, मी इथे तुम्हाला दाखवते. मस्त आपलं सारण इथे रेडी झालं आहे. कांद्याला पण पाणी सुटलेलं आहे छान. आता मी तुम्हाला दाखवते याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीने आपल्याला हवी आहे. इथे हे आपलं सारण भिजवून रेडी झालं आहे. तर चमच्यानी चेक करायचं आपल्याला. बघा, चमच्यानी इथे मी हे सारण चेक करते. बघा, अशा पद्धतीने आपलं हे सारण रेडी झालं आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायला ठेवायचं आहे. मस्त तेल गरम होत आहे तोपर्यंत सारणाला छान एक ओलसरपणा येतो आणि तेल कडक गरम झाल्यावरती मी या पद्धतीने भजे यामध्ये सोडते आहे. तुम्ही बघू शकता एकदम कडक तापलेलं हे तेल आहे आणि त्यामध्ये मी हे भजे सोडून घेते आहे. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते तळायचे आहेत. मस्त वेगवेगळे असे भजे घालायचे जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाहीत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे भजे आपल्याला तळून घ्यायचे. आता सध्या पावसाचा सीझन आहे आणि संध्याकाळच्या वेळी चहासोबत असं गरमागरम काहीतरी मिळालं की खूप छान लागतं. आणि तुम्ही हे वेगळं असं कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. आपण अळूच्या वड्या नेहमीच खातो, तर अळूचे भजेसुद्धा तुम्ही करून बघा. या भज्यांमध्ये अळूच्या पानांची चव अफलातून लागते. हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. थोडं वेगळं असं लागतं. आपण नेहमीच आलूचे किंवा कांद्याचे भजे करून खात असतो, तर तुम्ही तसेच अळूचेसुद्धा भजे करून त्याच पद्धतीने तुम्ही अळूचेसुद्धा भजे ट्राय करून बघा. मुलांनाही हे भजे खूप आवडतील, त्यांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकता. बघा आपले भजे इथे रेडी झाले आहेत तळून. आता प्लेटमध्ये हे भजे काढून घ्यायचे आणि सर्व करायचे. तुम्ही सॉससोबत अथवा तुम्हाला हिरवी चटणी आवडत असेल तर त्यासोबत तुम्ही हे भजे सर्व करू शकता. मस्त दिसतात बघा, एकदम कुरकुरीत होतात, नरम अजिबात पडत नाही या पद्धतीने जर तुम्ही हे भजे कराल तर. चला तर फटाफट ही भजे करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुम्हाला हे भजे कसे वाटत आहेत ते. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.